पौर्णिमा तिथी ही 10 जून 2025 वार मंगळवार या दिवशी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 11 जूनला दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी समाप्त होत आहे. त्यामुळे प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला जे सत्यनारायण करतात त्यांनी 10 तारखेला सायंकाळी प्रदोषकाळी जो आपला सत्यनारायण आहे तो करून घ्यायचा आहे. पण काही अडचण आली, मासिक पाळीचा चौथा दिवस असेल त्या दिवशी किंवा तुम्हाला सत्यनारायण करणं 10 तारखेला शक्य झालं नाही, जमलं नाही, तर तुम्ही 11 तारखेला दुपारी 1 वाजून 13 मिनिटाच्या अगोदर म्हणजे 1:15च्या अगोदर तुम्ही सत्यनारायण करून घेऊ शकता, कारण 1:15ला पौर्णिमा तिथी संपते जर तुम्हाला पौर्णिमा तिथीमध्येच सत्यनारायण करायचा असेल तर. बाकी तुम्ही 11 तारखेला दिवसभरात सत्यनारायण केला तरीसुद्धा चालतो, कारण पौर्णिमा तिथी 11 तारखेची जी आहे ती सूर्याने बघितलेली आहे उगवत्या, त्यामुळे ती दिवसभर मानली जाते, म्हणून तुम्ही 11 तारखेला केला तरीसुद्धा चालू शकतो. आता मी तुमच्यासोबत वटपौर्णिमेची पूजा करताना किंवा वडाच्या झाडाजवळ तुम्ही घरी पूजा करा किंवा झाडाजवळ जाऊन पूजा करा. जेव्हा आपण वडाची कोरडी पूजा करतो, जसं की हळद कुंकू वगैरे आपण अर्पण करत असतो, ओटी भरत असतो, तर अशा वेळेला कोणते दोन मंत्र म्हणायचे हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि याचबरोबर वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालत जेव्हा आपण दोरा गुंडाळतो तर त्यावेळेला कोणता मंत्र म्हणायचा तो सुद्धा सांगणार आहे. कोरडी पूजा करताना त्या दोन्हीपैकी कोणताही एक मंत्र तुम्ही म्हटला तरीसुद्धा चालू शकतो. आणि हो, ह्या दोन गोष्टी आवर्जून लक्षात ठेवा. तुम्ही जर गर्भवती असाल, प्रेग्नेंट असाल तर वडाला तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या नाहीयेत किंवा वडाला तुम्हाला धागा गुंडाळायचा नाहीये, तुम्ही फक्त कोरडी पूजा करू शकता. आणि दुसरं म्हणजे तुम्ही कोणाची ओटी भरायची नाहीये आणि स्वतःची ओटी भरून सुद्धा घ्यायची नाहीये. या दोन गोष्टी पाळल्या तर तुम्ही वडाचं पूजन करू शकता किंवा वटसावित्री पौर्णिमेचा जो उपवास आहे, तुमच्याकडे उपवास करण्याची पद्धत आहे त्यानुसार उपवास पण करू शकता, जर डॉक्टरांनी तुम्हाला उपवास वगैरे करायला सांगितलं असेल तर. आणि डॉक्टरांनी काही तुम्हाला प्रिकॉशन सांगितलेले आहेत, काही कॉम्प्लिकेशन्स तुमच्या प्रेग्नेन्सीमध्ये असतील आणि डॉक्टर म्हणत असतील की उपवास वगैरे करू नका, पूजा वगैरे करू नका, तर एक वर्ष पूजा करणं राहू द्या, उपवास राहू द्या, काही हरकत नाही. पुढच्या वर्षी तुम्ही पूजा आणि उपवास दोन्हीही करू शकता. तर वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी यंदा 3 मुहूर्त आहेत. तुम्ही वर्किंग आहात, लहान मुलं उठल्यानंतर वगैरे तुम्हाला पूजा करायला जमत नाही, तर या पहिल्या मुहूर्तावर तुम्ही पूजा करू शकता. पहिला मुहूर्त आहे 10 तारखेला पहाटे 4 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत, पहाटेचेच 5 वाजेपर्यंत म्हणजे फक्त 1 तास हा ब्रह्ममुहूर्त आहे. या वेळेमध्ये तुम्ही पूजा करू शकता. या वेळेमध्ये वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजा करणं तर शक्य होणार नाही, पण तुम्ही घरच्या घरी पूजा करणार असाल तर नक्कीच या वेळेमध्ये तुम्ही पूजा करू शकता. दुसरा वडाची पूजा करण्याचा मुहूर्त आहे सकाळी 11 वाजून 55 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 51 मिनिटांपर्यंत या वेळेमध्ये तर नक्कीच आपण वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजा करू शकतो आणि घरी जरी करायची असेल तर करू शकतो, कारण या वेळेपर्यंत आपली सगळी कामं जी आहेत बरीचशी ती आवरलेली असतात. आणि तिसरा मुहूर्त आहे तो दुपारी 2 वाजल्यापासून ते 2 वाजून 45 मिनिटांपर्यंत. या तीनपैकी कोणत्याही एका मुहूर्तावर तुम्ही वडाचं पूजन करण्याचा प्रयत्न करा. पण काही कारणामुळे, काही अडचणींमुळे या तिन्ही मुहूर्तामध्ये वडाचं पूजन करणं शक्य झालं नाही तर काही हरकत नाही. तुम्ही दिवसभर म्हणजे सूर्य मावळेपर्यंत कधीही वडाचं पूजन करू शकता. कारण बघा, सूर्य मावळल्यानंतर वडाच्या झाडाला स्पर्श करू नये, वडाच्या झाडाला पाणी अर्पण करू नये किंवा वडाच्या झाडाची पानं वगैरे, फांद्या वगैरे हलवू नये, व झाडं झोपलेली असतात असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही सूर्य मावळण्याच्या अगोदर या दिवशी वडाचं पूजन करण्याचा प्रयत्न करा. आता जेव्हा आपण कोरडी पूजा करणार आहोत तर त्यावेळी म्हणण्याचा पहिला मंत्र अशा प्रकारे आहे. ओम वटवृक्षाय विद्महे महाकालय धीमहि तन्नो यमः प्रचोदयात. ओम वटवृक्षाय विद्महे महाकालय धीमहि तन्नो यमः प्रचोदयात. हा मंत्र म्हणू शकता. हा मंत्र जर अवघड वाटत असेल तर दुसरा मंत्र सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. ओम सावित्री सत्यवानाय नमः. ओम सावित्री सत्यवानाय नमः. ह्या दोन्हीपैकी कोणताही एक मंत्र कोरडी देवपूजा, सॉरी देवपूजा आलं, वडाची पूजा करताना आपण म्हणू शकतो. आता वडाला जेव्हा आपण दोरा गुंडाळतो तर त्यावेळी म्हणायचा मंत्र तुमच्यासोबत शेअर करते. मंत्र अशा प्रकारे आहे. सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्यनमाम पाही दुःख संसार सागरात अवियोगी यथादेव सावित्र्या सहितस्य ते अवियोग तथास्माकं भूयात जन्म जन्मनी. परत एक वेळा मंत्र सांगते. सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रिय भाषिनी तेन सत्यनमाम पाही दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सावित्र्या सहितस्य ते अवियोग तथास्माकं भूयात जन्म जन्मनी. हा मंत्र म्हणू शकता. आता सर्वात महत्त्वाचं की वडाला दोरा गुंडाळताना किती प्रदक्षिणा माराव्यात. तर बघा, वेगवेगळ्या भागानुसार, शहरानुसार वेगवेगळी पद्धत असू शकते. बऱ्याच भागांमध्ये 5 प्रदक्षिणा घातल्या जातात आणि बऱ्याच ठिकाणी 7 प्रदक्षिणा मारल्या जातात. कारण का बघा, लग्न करताना सप्तपदी, त्याचबरोबर लग्न करताना 7 फेरे आपण घेत असतो आणि 7 जन्म हाच पती मिळावा यासाठी आपण अखंड सौभाग्याचे जे काही व्रतवैकल्य असतात ते करत असतो. त्यामुळे 7 प्रदक्षिणा ह्या ज्या आहेत त्या वडाला मारल्या जातात. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार 5 किंवा 7 वडाला प्रदक्षिणा दोरा गुंडाळून तुम्ही मारू शकता. तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार.